जय जिजाऊ, jayshivray, जय शंभूराजे. तर Rita Bhagwat या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की फेसबुकवरून पैसे कसे कमवायचे. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की फेसबुकला खरंच पैसे भेटतात का, ही नुसती प्रसिद्धी आहे. नाही, असं काही नाही. फेसबुकवरून तुम्ही पैसे कमवू शकता. तर फेसबुक कशा प्रकारे पैसे देतं हे जर पूर्ण तुम्हाला माहिती हवी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. जास्त टाईमपास न करता आपण डायरेक्ट व्हिडिओकडे जाऊया किंवा त्या विषयावर बोलूया. तर फेसबुकचं अकाउंट जे असतं तुमचं, तर ते प्रोफाईल तुमची लॉक असते, ते पहिले तुम्हाला अनलॉक करावी लागते. त्यानंतर फेसबुक तुम्हाला हे प्रोफेशनल मोडमध्ये करावं लागतं, म्हणजे तुमचं अकाउंट हे प्रोफेशनल असलं पाहिजे. तर सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला अकाउंट हे प्रोफेशनल करायचं असतं. तर अकाउंट प्रोफेशनल करायचं जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी दुसरा व्हिडिओ प्रोफेशनल करायचा फेसबुकमध्ये टाकून देईल तुम्हाला. तर फेसबुकला सगळ्यांचा प्रश्न पहिले असा असतो की फेसबुक मोनिटाईज कसं होतं, किती फॉलोअर्स पाहिजे, त्यानंतर व्हिडिओ कशा प्रकारे व्हिडिओ ॲक्सेप्ट करतं, कॉपीराईट चालते का. तर पूर्ण तुम्हाला सांगणारे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर फेसबुकला तुम्हाला प्रोफेशनल डॅशबोर्ड केल्याच्यानंतर फेसबुकचे तुम्हाला 5000 फॉलोअर्स लागतात. तर 5000 फॉलोअर्स झाल्याच्यानंतर तुम्हाला 60,000 मिनटाचा वॉच टाईम हा पूर्ण कंप्लीट करावा लागतो. तर त्याचं टाईम वगैरे तसं काही नसतं, करू शकता. जसं यूट्यूबचं जसं एका वर्षाच्या आत केला जातो तसं फेसबुकचं काही नाही. फेसबुकचा वॉच टाईम हा लवकर कंप्लीट होतो, 60,000 मिनटाचा. तुमच्या 3-4 रील्स 2000 3000 जरी पळाल्या तरी तुमचा वॉच टाईम तिथे कवर होतो. तर फेसबुकला मोनिटाईज होण्यासाठी तुम्हाला 5000 फॉलोअर्स लागतात, 60,000 मिनटाचा तिथं वॉच टाईम लागतो. तर यासाठी काय करायचं की 2-3 रील्स सोडल्याच्या नंतर तुमचा वॉच टाईम त्यामध्ये तुमचा कवर होऊन जातो, 5000 फॉलोअर. मग त्यानंतर तुम्हाला जे तिथं राहतं कंटेंट मॉनिटायझेशन म्हणून ते अप्लाय करावं लागतं. त्यानंतर फेसबुक चेक करतं की कंटेंट ते ओरिजिनल आहे की कंटेंट ओरिजिनल आहे का, कॉपीराईट्स आहे का. जसं यूट्यूबचं होतं तसंच तुमचं तिथे चेक होतं. मग त्यानंतर तुम्हाला तिथं कंटेंट मॉनिटायझेशन म्हणून एक ऑप्शन येतो. कंटेंट मॉनिटायझेशन ऑप्शन आला की समजून जायचं की आपला फेसबुक हा मोनोटाईज झाला. Thank you, धन्यवाद. जय शिवराय.